कल्याण जमात-ए-इस्लामी हिंद संस्थेचा ईद मिलन कार्यक्रम प्लॅटिनम हॉल येथे पार पडला. या कार्यक्रमात कुर्बानी कशासाठी देतात याची माहिती जन मौलाना नौशाद उस्मान यांनी दिली. कुर्बानीबाबत अनेक समज करून देण्यात आलेले आहेत, त्यांचे निस्सारण करण्यात आले. समाजात बंधुभाव वाढावा व समाजात प्रेम भावना वाढावी म्हणून या कार्यक्रमाचे आयोजन जमाते इस्लामी हिंदकडून करण्यात आले होते, ज्यामध्ये हिंदू, शीख, ख्रिश्चन, जैन, बौद्ध संघटनेसह विविध समाज आणि संघटनांचे लोक सहभागी झाले होते. कार्यक्रमात स्कॉलर ऑफ कम्पेरेटिव्ह रिलिजन औरंगाबादचे नौशाद उस्मान यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांनी पाहुण्यांना ईदच्या शुभेच्छा दिल्या आणि रोजा, रमझान आणि ईदचा उद्देश स्पष्ट केला. कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते, धार्मिक अभ्यासक, विविध संस्थांचे अधिकारी, तज्ज्ञ, वकील सहभागी झाले होते. जमात-ए-इस्लामी हिंद कल्याण शहराच्या पदाधिकाऱ्यांनी पाहुण्यांचे स्वागत केले आणि ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी कल्याण जिल्हा कोर्ट बार असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश जगताप, डॉक्टर अमित धर्माधिकारी, अग्निशामक दलाचे दामोदर वांगर यांच्यासह विविध क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांची उपस्थिती दिसून आली.
किंवा कुर्बानी नेमकं काय आहे आणि बळी आणि कुर्बानी याच्यातला फरक काय आहे हे लोकांना माहीत नसतं. लोकांना वाटतं की बा हे जसं बळी वगैरे देतात नवसाला वगैरे, तशाच प्रकारचा एक कुर्बानीचा प्रकार आहे का, तर नाही. जे अंधश्रद्धेच्या विरोधात जे चळवळ चालवली प्रेषित इब्राहिम यांनी चार हजार वर्षापूर्वी इराकमध्ये, त्याची ही एक प्रकारचं प्रतिकात्मक हे जे आहे ती परंपरा आहे. दर्गावर जे बकरे सोडले जातात आणि त्याची ते जे बळी दिले जातात ते हराम आहे इस्लाम धर्मामध्ये, ती अंधश्रद्धा आहे. दर्ग्यावरचे बकरे, ईदचे बकरे कोणत्या मस्जिदीत नेऊन किंवा दर्ग्यावर नेऊन कुर्बानी दिली जात नाही, ती घरच्या घरातच केली जाते किंवा इतर ठिकाणी केली जाते. आणि या कुर्बानीचे वाटे हे गोरगरिबांना तिसरा भाग जो आहे तो वितरित केला जातो. बळीचं असं नसतं, पूर्ण उपवासाला चढवला जातो. आणि अशा प्रकारच्या अनेक काही गैरसमजुती आहेत ते दूर करण्यासाठी जो आहे ते एक प्रकारचा हा एक प्लॅटफॉर्म होता. जमात इस्लामी हिंद हा कार्यक्रम ईद मिलन यांनी आयोजक केला, आयोजित केला, जेणेकरून गैरसमजुती दूर व्हाव्यात, मनोमिलन व्हावं म्हणून हे ईद मिलन.
सर, सर्व धर्म समभाव ह्या उद्देशाने ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं, याबद्दल काय सांगाल?
ॲक्च्युली सर्व धर्म समभाव म्हणण्यापेक्षा सर्व मानव समभाव असं मी म्हणेल, कारण दोन धर्म समान नाही आहेत, एकाच धर्मातले दोन संप्रदाय सारखे नाही आहेत. कोणी उभा टिळा लावा म्हणते, कोणी आडवा लावा म्हणते, कोणी अशी नमाज पडा म्हणते, कोणी अशी नमाज पडा. मतभेद आहेत परंतु मत मनभेद नसले पाहिजे. ठीक आहे, तुमच्या तुमच्या धर्माचं तुम्ही माना, संविधानानं तुम्हाला स्वातंत्र्य दिलेलं आहे, परंतु माणूस म्हणून जे काही आपल्यामध्ये कॉमन गोष्टी आहेत त्या कोणत्या आहेत आणि त्या एकमेकांचं समजून घ्यायचं, एकमेकांची संस्कृती, एकमेकांची विचारधारा समजून घ्यायची, म्हणून यासाठी हा कार्यक्रम आहे.
इस्लाम धर्माबद्दल द्वेष, भेदभावाचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न राजकारण्यांकडून केला जातो.
ना हिंदू खतरे में है, ना मुसलमान खतरे में है, इनकी कुर्सी खतरे में है. इसके लिए ये लोग आपस में जो भाईचारा है हे खतम करने के तुले आहे आणि हे होऊ नये म्हणून यावेळी जो काही वातावरण निर्मिती केली गेली, हिंदू मुसलमान यांच्या दंगली पेटवण्याचा जो काही प्रयत्न केले केला गेला लोकसभेच्या यामध्ये मटणावरनं म्हणा किंवा वेगवेगळ्या कारणामुळे, आणि ह्यावेळेस एवढे आपण सुज्ञ झालेलो आहोत की राजकारणी काय आहे ते आपल्याला कळलेलं आहे आणि आपण जो माझा जवळचा कोणी आहे तो माझ्यासाठी धावून येणार आहे. इब्राहिम असेल, अहमद असेल, कोणी असेल, माझा शेजारी राहणारा तो मला या ठिकाणी वाचवण्यासाठी येणार आहे, किंवा एखादा संतोष असेल, गुलाब असेल, तो त्याला वाचवण्यासाठी जाणार आहे. हे आता लोकांच्या लक्षात यायला लागलेले आहे आणि त्यामुळे राजकारण्यांपासून सावध आपण सर्व झालेलो आहोत, होत आहोत आणि ही काळाची गरज आहे, ही संविधानाची गरज आहे.
शिल्पा टाकळकर, कल्याणची फायनान्शियल ॲडवायझर आहे आणि सी थ्री फिफ्टी प्लस फॅमिलीजसाठी मी काम करते. आज इथे कल्याणमध्ये प्लॅटिनम बँक्वेट हॉलला आपल्या मुस्लिम बांधवांतर्फे ईद मिलनचे कार्यक्रम होतं. त्या कार्यक्रमात आम्हाला आमंत्रित केलं होतं. मी हा कार्यक्रम पहिल्यांदाच नाही अटेंड करत आहे. गेले चार पाच वर्षापासून हे कार्यक्रम अटेंड करते आणि अ, बऱ्याचशा फॅमिलीजसोबत माझे working relations, family relations develop झालेले आहेत आणि खूप छान पद्धतीने आमचे अ, एकमेकांसोबतचे अ, काय म्हणतात संवाद आहेत किंवा घरोबासारखं आहे. तर आजचा कार्यक्रम खूप सुंदर झालेला आहे आणि इथे जाती धर्मच्या व्यतिरिक्त राहून माणूस म्हणून माणसाला किंमत दिली दिली जाते आणि त्याचा खूप आनंद होतो. तर पुन्हाही आम्ही पुढच्या कार्यक्रमातही हजर असू.